माझी एवढीच मागणी आहे जे काल बांगर सर म्हणले आहेत की माझ्या देखच समोर मासाचा टुकडा आणून टेबलवर ठेवला आरोपींनी मग त्यांना नाव ते माहिती आहेत मग पोलीस अधीक्षकांनी जाऊन त्यांच्या त्यांचा बयान घेऊन आरोपी तात्काळ अटक करावीत नाही तर मग माझा एस पी ऑफिस समोर थेट आत्मधानाचा इशारा आहे आश्वासन दिले होते साखर झाले नाव सुद्धा आरो म्हणजे पोलिस एस पी सर बी तारखेवर तारखी ते न्यायालयात कसं तारखेवर तारखी देते तर असंच देत आहेत ना मग तर आता दोन वर्ष म्हणजे अठरावा महिना चालू आहे आता चार महिन्याला दोन वर्षात होत आहे तरी पण आम्हाला न्याय नाही मग आपण अपेक्षा कुणाकून ठेवावी आपल्या अपेक्षाच असते पोलीस अधीक्षकावर आणि हे सध्या प म्हणजे आरोपीची पाठराखण करतात म्हणजे पाठराखणच झाली ना स्वतः विटनेस व्हायला तयार आहे ते बांगर सर स्वतः

की त्यांनी तत्काळ जाऊन सरांचा बयान घ्यावा आणि आरोपींना तत्काळ अटक करावी कर नाहीतर मग मी आत्मधनाचा इशारा देणार आहे या दिवसात